मंडळी राम राम. पाकड्यांनी उच्छाद मांडलाय आणि या पाकड्यांचं काय करायचं यावरचे सल्ले अनेक जण देऊ लागलेत. पाकड्यांचं काय करायचं याचा निर्णय सरकारने घ्यावा. एल ओ सीत घुसायचंय की त्यांच्या जीत घुसायचंय की त्यांच्या जीत फटाके लावायचे, बॉम्ब न उडवायचंय, काय करायचंय ते करा. करा त्या पाकड्यांचं एकदा काय करायचं ते करा. पाकड्यांचं सोडा, मला या देशातल्या वाकड्यांचं काय करायचं हा प्रश्न पडलाय. वाकड्यांचं हा शब्द शब्दशः घेऊन तोंड वाकडे असणाऱ्यांचा असा अर्थ घेऊ नये. म्हणजे डोक्याने वृत्तीने जे वाकडे आहेत ना त्यांचं काय करायचं याचं बघा, नाही तर पुन्हा सुरू होऊन जाईल, अमक्याला तुम्ही म्हणाला तमक्याला तुम्ही म्हणालात, असं काही नाहीये. वाकड्यांचं काय करायचं, या डोक्याने वाकड्या असलेल्या माणसांचं काय करायचं हा प्रश्न मला पडलाय. अ कुणाला कशाचं तर कुणाला कशाचं. त्या अंबानीच्या घरासमोर एका गाडीत, मी शब्दशः शुद्धलेखनासहित नीट बोलतोय, एका गाडीत जिलेटिनच्या कांड्या भरून, कारण हे वाक्य बोलताना एवढं अवघड जातं ना, तुम्ही सारखं सारखं म्हणून बघा, गाडीत जिलेटिनच्या कांड्या ठेवून, गाडीत जिलेटिनच्या कांड्या ठेवून, नाही गडबड झाली तर बोला, किंवा जिलेटिनच्या कांड्या गाडीत ठेवून, जिलेटिनच्या कांड्या गाडीत ठेवून, गडबड होते. तर ते जिलेटिनच्या कांड्या गाडीत ठेवून पोलीस अधिकाऱ्याला सुपारी देणारा आणि त्याच्याकडून सुपारी वाजवून घेणारा, हे उघडं पडेल म्हणून खून करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचा गृहमंत्री, आम्ही ह्याला पकडलं रिपब्लिक भारतच्या संपादकाला म्हणून तुम्हाला त्रास होतोय का, म्हणून तुम्ही वाजेवर आरोप करताय का, असं विचारणाऱ्या गृहमंत्र्याला काचा तो काचावर पडलेला दगड काल्पनिकरित्या डोक्याला लागलाय असं दाखवणाऱ्या गृहमंत्र्याला, मागून मारलेला दगड पुढे लागतो असा चमत्कार करणाऱ्या गृहमंत्र्याला काय बोलावं आणि त्यांनी काय बोलावं, ऐका जरा त्यांच्या तोंडून.
जो काफी जो दो तीन वीडियो जो आए, उन्होंने ये बताया कि गोली दागने के पहले ऐसा किसने पूछा नहीं था कि आप हिंदू हो या मुस्लिम हो. गोली दागने के पहले ऐसा किसने पूछा नहीं था कि आप हिंदू हो या मुस्लिम हो. ऐसी भी कुछ बातें सामने आई है. अभी धीरे धीरे पूरी जब छानबीन होगी तब ये बातें, सच्ची बात क्या है वो सब सामने आएंगी.
ऐकलं? असं कुठं ऐकलेलं नव्हतं म्हणे. Anil Deshmukh, बाकी सगळं ठीक आहे हो, तुमचं राजकारणातलं वय, तुमची राजकारणातली प्रतिष्ठा, तुमचा राजकारणातला सन्मान, सगळं ठीक आहे हो, पण हा जो काही पानसटपणा चालवलाय ना, अहो मेलेल्या माणसांची लोक सांगतायत आम्हाला तुम्ही हिंदू की मुसलमान म्हणून विचारलं आणि तुम्ही नाही म्हणून बिनधास्त सांगून मोकळे होताय. मोदी साहेब, पाकड्यांचं सोडा, या वाकड्या बुद्धीच्या लोकांचं काय करायचं हा प्रश्न पडतो की नाही?
खरा संघर्ष पाकड्यांसोबत नाहीच आहे, खरा संघर्ष यांच्यासोबत आहे. मला वाटायचं काही पागल झालेल्या बाया फक्त महाराष्ट्रात आहेत की काय, म्हणजे उठसूट काहीतरी बोलत राहायचं, उठसूट काहीतरी आरोप करत राहायचे, हा महाराष्ट्रामध्येच ही लोक अशी असतात असं वाटलं होतं. पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अशी माणसं आहेत. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतोय,
कश्मीर में आए हुए हैं, बहुत मजे कर रहे हैं। कुछ थोड़ी सी गड़बड़ हो गई है यहाँ यहाँ पहलगाम में, तो फिर भी कोई ऐसी बात नहीं है, सब शांत है, कोई ऐसी बात नहीं है। हम लोग यहाँ होटल्स में हैं, आइए यहाँ रहिए, कोई डरने वाली कोई बात नहीं है। हम लोग देखो सभी खड़े हुए हैं, सबको कवर करो जी। और हम लोग
बघितला? मला सांगा, काश्मीरमध्ये पहलगामला तेवढ्या लोकांचा मृत्यू झालाय, कित्येक मुलांनी मुलींनी आपला बाप गमावलाय, कित्येक महिलांनी आपलं कुंकू गमावलंय. आणि या ऐश करण्यासाठी गेलेल्या, काश्मीरला जाऊन ऐश करतात ना, ऐश करण्यासाठी गेलेल्या या महिलांना काय सांगा वाटतंय? काय नाही आहे इथे प्रॉब्लेम, तुम्ही या, आप आ जाओ, ऐश करो, thank you Kashmir, thank you Kashmir, आ जाओ आप, आ जाओ आप. या स्वरूपाची आम्ही मजा करतोय. अरे काशी करायची तर करा ना तुमची तुम्ही, मजा करतोय मजा करतोय हे आम्हाला सांगण्याची काय गरज आहे, जगाला सांगण्याची काय गरज आहे? तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते तुमचं तुम्ही करून घ्यायला हवं होतं, पण नाही, आम्हाला एवढा नाद आहे, एवढा नाद आहे हे सगळं दाखवायचा की आपण लोकांच्या वेदनांवर मीठ चोळतोय याची जराशीही जाणीव होत नाही. अहो असे किती जण आहेत, असे किती जण आहेत. काय ती आमच्या बीड जिल्ह्यातल्या, पुन्हा बीड जिल्हा काय येतो हा प्रश्न आहे मला. प्रत्येक वेळी बीड जिल्हा येतो. त्या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातली एक कन्या जिच्या लढवय्येपणाबद्दल आपलेपणा वाटायचा, पण वटवृक्षाच्या सावलीखाली गेल्यावर स्वतःच काय करावं आणि किती अधपतित व्हावं, तुष्टीकरण करण्यासाठी, लांगुल चालन करण्यासाठी असं काही घडलंच नसतं असं म्हणावं असं सांगणारी, ऐका जरा.
उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या? अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा. ये इंडिया में मैसेज जा रहा है. ऐसा नहीं है, मैं सुबह से कश्मीर में घूम रही हूँ, मैं एक हिंदू हूँ, लेकिन मुस्लिम भाई हमारे कंधों से कंधे मिला के हमारे साथ खड़े हैं और उनको ना हिंदू से खतरा हो रहा है ना हमारे हम लोगों को मुस्लिम से खतरा हो रहा है. ये सब उन लोगों को करना है और हमको भारतीय होने के नाते ये सब उनका जो इच्छा है कि यहाँ पे कश्मीर में लोग नहीं आना चाहिए. वो बताना चाहिए कि हर कश्मीरी, वो हिंदू हो या मुस्लिम हो, वो पर्यटकों के साथ है.
ऐकलं ना हे सगळं घडताना, म्हणून मी मुद्दाम तिच्या आवाजासोबत काही फोटो तुम्हाला दाखवून टाकले, जे आधी तुम्ही बघितले ते दिसावे म्हणून दाखवून टाकले. कुठला खेळ आहे हा? कोणता खेळ आहे हा? हे कुठल्या स्वरूपात चाललंय हे सगळं? या वाकड्यांचं काय करायचं? अहो ते काय, काल एक सर्वपक्षीय बैठक झाली, त्या बैठकीला सगळ्या पक्षाच्या लोकांनी हजर राहणं आवश्यक होतं. खरं सांगू, ए I am I एमच्या ओवेसी बद्दलचं माझं मत जरा बरं झालंय. मी खात्रीनं सांगतोय, बरं झालंय. बरं का झालंय? या ओवेसीनी छोट्या पक्षांना, म्हणजे पाच पेक्षा कमी खासदार असलेल्या पक्षांना बोलवायचं नाही हा नियम कळल्यावर स्वतः अमित शहांना फोन करून आम्हाला बोलवा असं सांगितलं. त्या बैठकीत देशाच्या मागे उभं राहण्याचं छाती ठोकपणे सांगितलं आणि सरकारच्या कृत्याला, सरकारच्या कृतीला समर्थन द्यायचं कबूल केलं. आता एक पत्र दाखवतो, ते पत्र नीट बघा. आमच्या महाराष्ट्रातल्या उबाठा गटाने पत्र देऊन सांगितलं की आम्ही देशाच्या कामासाठी दुर्गम भागात गेलेलो आहोत, तिथून बैठकीला येणं शक्य नाही, आणि आले नाहीत. अरविंद सावंत आणि संजय राऊत यांचं काम होतं त्या बैठकीला हजर राहून देशाच्या मागे उभं राहण्याचं. मी भाजपच्या मागे नाही, भारताच्या मागे म्हणतोय, उभं राहण्याचं. पण यांना उभं राहावं वाटलं नाही, हे त्या बैठकीला गेले नाहीत. एक राजकीय पक्ष म्हणून यांना तिथे जावं वाटलं नाही. आता फक्त एवढीच देवाला प्रार्थना करतो, हे प्रभू, हे जगन्नाथ, एवढीच विनंती आहे की यांच्या पक्षाच्या नेत्याला अमित शहाच्या ऐवजी अहमद शहा म्हणायला लावून असल्या सरकारच्या मागे आम्ही उभं राहणार नाहीत, आम्ही पाकिस्तानच्या मागे उभे राहू असं म्हणायची बुद्धी येऊ देऊ नकोस, एवढीच विनंती आहे. कारण काय बोलतील सांगता येत नाही, यांच्या बोलण्याला मर्यादा उरलेली नाहीये. या ज्या प्रसंगात देशाच्या मागे उभं राहायला हवं तिथे मात्र हे असले पानसट विषय काढून लोकांना भ्रमित करू पाहणाऱ्या वाकड्यांसोबत सरकार काय करणार आहे हा माझा प्रश्न आहे. नमस्कार.